नमस्कार मैत्रिणींनो, माझे नाव सो अंजली गजानन कुलकर्णी. माझ्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. व्यंकटादिस्थान ब्रह्मांडे नास्ति किंचन व्यंकटो समो देवो भूतो न भविष्यते. मुरारी जगन्नाथ कृपा सागरा अच्युता माधवा मधुसूदना श्रीधरा भाग्यवंता. नमस्कार श्री व्यंकटेशा समर्था. नमस्कार श्री व्यंकटेशा समर्था. माझे कुलदैवत श्री बालाजी व्यंकटरमणा गोविंद आहेत. आज त्यांचा मी गजर तुमच्यासमोर सादर करून दाखवणार आहे. तर चला आपण आपल्या गीताकडे वळूया. गजर होतो कशाचा, गजर होतो कशाचा, महिमा यांच्या नावाचा, महिमा यांच्या नावाचा, माझ्या व्यंकटरमणाचा हो माझ्या व्यंकटरमणाचा, माझ्या व्यंकटरमणाचा हो माझ्या व्यंकटरमणाचा. लांब लांबणी लोक येती बारीमध्ये उभे राहती, लांब लांबणी लोक येती बारीमध्ये उभे राहती, लाभ त्यांच्या दर्शनाचा माझ्या व्यंकटरमणाचा, लाभ त्यांच्या दर्शनाचा माझ्या व्यंकटरमणाचा. गजर होतो कशाचा, गजर होतो कशाचा, महिमा यांचा नावाचा, महिमा यांच्या नावाचा, माझ्या व्यंकटरमणाचा हो माझ्या व्यंकटरमणाचा, माझ्या व्यंकटरमणाचा हो माझ्या व्यंकटरमणाचा. शुक्रवारी धर्मदर्शन, शुक्रवारी धर्मदर्शन, कोण करती तुळशी अर्चना, कोण करती तुळशी अर्चना, पोशाख त्यांचा फुलांचा हो माझ्या व्यंकटरमणाचा, पोशाख त्यांचा फुलांचा हो माझ्या व्यंकटरमणाचा. गजर होतो कशाचा, गजर होतो कशाचा, महिमा यांच्या नावाचा, महिमा यांच्या नावाचा, माझ्या व्यंकटरमणाचा हो माझ्या व्यंकटरमणाचा, माझ्या व्यंकटरमणाचा हो माझ्या व्यंकटरमणाचा. नाना परीचे अलंकार त्यावर शोभे चंद्रहार, नाना परीचे अलंकार त्यावर शोभे चंद्रहार, मुकुट त्यांचा रत्नांचा हो माझ्या व्यंकटरमणाचा, मुकुट त्यांच्या रत्नाचा हो माझ्या व्यंकटरमणाचा. गजर होतो कशाचा, गजर होतो कशाचा, महिमा यांच्या नावाचा, महिमा यांच्या नावाचा. माझ्या व्यंकटरमणाचा हो माझ्या व्यंकटरमणाचा. नवरात्रामध्ये निघे रथ आत बसले श्रीनिवास. नवरात्रामध्ये निघे रथ आत बसले श्रीनिवास. थाट त्यांच्या पालखीचा हो माझ्या व्यंकटरमणाचा. थाट त्यांच्या पालखीचा हो माझ्या व्यंकटरमणाचा. गजर होतो कशाचा, गजर होतो कशाचा, महिमा यांच्या नावाचा, महिमा यांच्या नावाचा. माझ्या व्यंकटरमणाचा हो माझ्या व्यंकटरमणाचा. माझ्या व्यंकटरमणाचा हो माझ्या व्यंकटरमणाचा. वैशाख शुद्ध दशमीला हो त्याने वरिले पद्मावतीला. वैशाख शुद्ध दशमीला हो त्याने वरिले पद्मावतीला. सोहळा त्यांच्या लग्नाचा हो माझ्या व्यंकटरमणाचा. सोहळा त्यांच्या लग्नाचा हो माझ्या व्यंकटरमणाचा. गजर होतो कशाचा, गजर होतो कशाचा, महिमा यांच्या नावाचा, महिमा यांच्या नावाचा. माझ्या व्यंकटरमणाचा हो माझ्या व्यंकटरमणाचा. माझ्या व्यंकटरमणाचा हो माझ्या व्यंकटरमणाचा. नाद लागला भजनाचा वाचा या नावाचा. नाद लागला भजनाचा देवाच्या या नावाचा. ठाव घ्यावा चरणाला हो माझ्या व्यंकटरमणाचा. ठाव घ्यावा चरणाला हो माझ्या व्यंकटरमणाचा. गजर होतो कशाचा, गजर होतो कशाचा, माझ्या व्यंकटरमणाचा हो माझ्या व्यंकटरमणाचा. माझ्या व्यंकटरमणाचा हो माझ्या व्यंकटरमणाचा. बोल बालासाहेब की जय, बोल गोविंद महाराज की जय, बोल लक्ष्मी माता की जय. व्यंकटरमणा गोविंदा, भक्तवत्सला गोविंदा, संकटहरणा गोविंदा, लक्ष्मीरमणा गोविंदा. Thank you, धन्यवाद. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.